साधारणतः आपल्या आधीची एक पिढी असेल, नक्की विचारा. जर घरात तुमच्या कोणी वयस्कर असतील, तुमच्यापेक्षा मोठे असतील, तुमचे वडील असतील किंवा तुमचे आजोबा असतील, तर त्यांना नक्की विचारा की तुमच्या वेळी झाडं गावागावांमध्ये किंवा गावांमध्ये झाडं किती होती. तुम्ही फक्त विचारून बघा, तर तुम्हाला ते सरळ सांगतील की गावात त्यावेळी एवढी घरं नव्हती, पण झाडं जास्त होती. आज ती परिस्थिती खूपच बदलली आहे. आपण मातीच्या घरामधून आलोय, डायरेक्ट सिमेंट कॉन्क्रीटच्या घरामध्ये, सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात आलोय. खऱ्या जंगलातून सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात आलोय. हे एवढ्यावरच ठीक होतं, पण आता ही गोष्ट एवढी पुढे जाऊन पोहोचली की केवळ काही कार्यक्रमासाठी, काही दिवसांसाठी आपण काही वर्षांपासून असणारी जी झाडं आहेत, निसर्गाने आपल्याला दिलेली जी झाडं आहेत देणगी म्हणून, तर ती आपण तोडायला निघालोय. थोडी तोडकी नाही, 17-18 नाही, तर साधारणतः 1800 झाडं आपण तोडणार आहोत. म्हणजे आपण कुठेतरी विचार केला पाहिजे की आपण ज्या दिशेने जातोय ती दिशा योग्य आहे की अयोग्य आहे. अध्यात्म म्हणजे काय, की तुम्ही चार चौघांमध्ये दुसऱ्यांना त्रास होईल असं वागलात, मोठ्या मोठ्याने भोंगे लावले, म्हणजे का अध्यात्म आहे का? असं करून तुम्ही देवाच्या जवळ जाणार आहात का? याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. मनात जरी तुम्ही जप केला ना, तरी सुद्धा तुम्ही देवाच्या खूप जवळ जाता. ह्या संकल्पना आपल्यामध्ये आपण कधी रुजवणार, आणि आपल्यामध्ये जर त्या रुजल्या नाहीत तर आपल्या येणाऱ्या पिढीमध्ये आपण त्या कशा रुजवणार, याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. काय तर सरकारने असं ठरवलंय की काही एकर जमीन जी त्यांनी आता नाशिकमध्ये तपोवनमध्ये घेतलेली आहे, म्हणजे ठरवलेलं आहे, तिथे असणारी अतिशय जी सुदृढ झाडं आहेत तर ती झाडं तोडायची आहेत. थोडी तोडकी नाही, 1800 झाडं तोडायची आहेत. पण हा विचार केला पाहिजे की ही 1800 झाडं आपण लावली होती का? जरी आपण ती आता तोडणार असू, भविष्यात आपल्याला तेवढी झाडं किती वेळानंतर एवढी मोठी झाडं मिळतील, किती वर्षानंतर मिळतील, याचा सुद्धा विचार केला पाहिजे. म्हणणारे असंही म्हणतील की आता आम्ही झाडं तोडली, आम्ही लगेच तिकडे